आपल्या महाराष्ट्रात होळीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो, परंतु उद्या होळी असल्यासोबतच चंद्रग्रहण देखील आल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. अशातच आता मोहन दाते पंचांगकर्ते यांनी होळीबद्दलचा संभ्रम नागरिकांमध्ये दूर केलेला आहे.
दरवर्षी होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो, पण येत्या चंद्रग्रहण छायाकल्प असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम असू शकतो. हा सण कसा साजरा करायचा किंवा करायचा की नाही, पण तसा चंद्रग्रहणाच्या होळीवर काहीही परिणाम होणार नाही. अशा चंद्रग्रहणाचे कोणतेही नियम पाळावयाचे नसतात. भारतात हे छायाकल्प ग्रहण दिसणार नाही, तसेच भारताबाहेर काही ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे, याचे नियम पाळावयाचे नाहीत. चोवीस मार्च रोजी रविवारी होळी नेहमीप्रमाणे सूर्यास्त झाल्यावर प्रदोष काळात म्हणजे साधारण रात्री नऊ पर्यंत पेटवावी आणि होळीचा सण साजरा करावा, असे पंचांगकर्ते दाते यांनी सांगितलंय.